नमस्कार. पावसाचा जोर ओसरला, राज्यातील काही भागात पुढील पाच दिवस पावसाचा अंदाज कायम आहे. राज्यातील अनेक भागात सततचा पाऊस आणि ढगाळ वातावरण पिकांना फटका बसत आहे. तर पण हवामान विभागाने पुढील पाच दिवस राज्यातील अनेक भागात पावसाचा अंदाज दिला आहे. हवामान विभागाने आज रत्नागिरी, रायगड आणि सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट दिला. तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, पुणे आणि ठाणे जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अलर्ट दिला आहे. तसेच परभणी, नंदुरबार, विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा आणि नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला. तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी पडतील असाही अंदाज दिला आहे. तर उद्या रत्नागिरी, रायगड, पुणे आणि सातारा तसेच चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया काही जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसेच सिंधुदुर्ग, कोल्हापूर, ठाणे, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तसेच हवामान विभागाने मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला आहे. रविवार, सोमवार आणि मंगळवारी कोकण, मध्य महाराष्ट्र, घाटमाथा आणि विदर्भातील सर्व जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्रातील काही ठिकाणी हलका ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.